भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे सोलापूर होटगी रोड विमानतळ हे सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना यांच्यात एक हेक्टर सतरा आर जागेवर वाद सुरू होता. या वादावर महसूलचे उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे यांनी निकाल देत वादात असलेली जागा एक हेक्टर सतरा आर ही विमानतळाची असल्याचे सांगितले. दिवाणी न्यायालयातील प्रकरणाचा आधार घेत त्यांनी हा निकाल दिला आहे. या निकालावर उत्तर सोलापूर तहसील कार्यालयाच्या वतीने सोलापूर विमानतळाच्या अधिकाऱ्यांना या जागेचा ताबा देण्यात आला आहे. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे डीजीसीए चार जणांचे पथक नुकतेच होटगी रोड विमानतळाची पाहणी करून गेले. या पथकाने विमानतळाच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले आहे, परंतु विमानसेवेचा परवाना देण्यासाठी विमानतळाची संरक्षक भिंत पूर्ण करण्याची महत्त्वाची सूचना केली आहे. कारखान्याकडील बाजूस विमानतळाला संरक्षक भिंत नसल्याने विमानतळावरील सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी ही जागा विमानतळाच्या ताब्यात असणे आवश्यक होते. विमानतळ परिसरातील कुमठे हद्दीतील गट नंबर वीस एकवीस अ या जागेचा वाद उपविभागीय अधिकारी पडदुणे यांच्यासमोर सुरू होता. त्यांनी ही जागा विमानतळाच्या मालकीची असल्याचा निकाल एकोणतीस ऑगस्ट रोजी दिला आहे.